2 दिवस श्री मेडिकलमध्ये गेला नाही. या 2 दिवसात किरण मात्र दुकानात येऊन गेली होती. तिसऱ्या दिवशी श्री दुकानात गेला. रात्री दुकान बंद करताना किरण पुन्हा हजर. किरण श्रीला म्हणाली की तिलाही काही खास बोलायचे आहे, पण शेवटचं नाही. मेडिकलमध्ये काम करणारे सगळे निघून गेले. श्री आणि किरण दुकानाच्या पायरीवर बसले. किरणने श्रीचा हात हातात घेतला. म्हणाली, मला तुम्ही आवडलात. परवा तुम्ही प्रीतम हॉटेलमध्ये जे काही मला सांगितले ते मी सगळे विसरले आहे. आता घरी चला. श्री नाही म्हणताच निदान आईसाठी तरी चला, ती तुमची वाट बघते, असे किरण म्हणाली. यावर श्री काही बोलू शकला नाही. ते दोघे घरी गेले. त्याला बघून किरणच्या आईला खूप आनंद झाला. तिला श्रीचा साधा सरळ स्वभाव खूप आवडला होता. किरणचे बाबा अध्यात्माकडे वळले होते. त्यांचे मौन व्रत सुरू असल्याने ते श्रीशी काही बोलले नाहीत. फक्त आकाशाकडे हातवारे करून म्हणाले, सगळी देवाची मर्जी. दुसऱ्याच दिवशी श्रीने त्याच्या घरी तो लग्न करणार असल्याचे सांगितले. मुलीबद्दल विचारताच श्रीने किरण नोकरी करत असल्याचे आणि तिच्या घरी ती आई बाबांबरोबर राहत असल्याचे सांगितले. आईला विश्वास बसत नव्हता, तर अरविंदला आता सगळे एकाच घरात कसे राहणार याची काळजी वाटू लागली. सगळ्यांचे चेहरे पाहण्यासारखे झाले होते. श्रीच्या लग्नाची बातमी ऐकून कोणालाही आनंद झाला नव्हता, आईला सुद्धा नाही. आता श्रीने आणि किरणने ब्लॉक घ्यायचा ठरवला. जिथे श्रीने किरणला पहिल्यांदा पाहिले होते त्या बोरिवलीतल्या चंद्रकिरण सोसायटी पासूनच त्यांनी शोधाशोध करायला सुरुवात केली. ते दोघेही नोकरी करत असल्याने पुढे कसे तरी पैसे भरता येणार होते, पण सुरुवातीला भरावे लागणारे 12,000 कसे जमवायचे हा मोठा प्रश्न होता. नेहमीप्रमाणेच याही वेळेला श्रीने पार्टनरला त्याची अडचण सांगितली. थोड्याच दिवसात श्रीच्या दुकानाच्या पत्त्यावर चंद्रकिरण सोसायटीचे लेटरहेड असलेले रजिस्टर्ड पत्र आले, ज्यात त्या सोसायटीच्या वेटिंग लिस्टमध्ये त्याचे नाव टाकल्याची बातमी लिहिली होती. कागदपत्रांवर सही करायला त्याला ऑफिसमध्ये बोलावले होते. किरण आणि श्रीला तिथे गेल्यावर कळले की ते 12,000 दुसरं कोणी नाही तर पार्टनरने भरले होते, ते सुद्धा स्वतःचे घर विकून. श्रीला काय बोलावे सुचेना. श्रीच्या आयुष्याच्या एका महत्वाच्या आणि अवघड वळणावर पार्टनरने त्याला पुन्हा एकदा सावरले होते. श्रीच्या मनात आले की आपल्याला घर मिळावे म्हणून पार्टनर स्वतःची खोली विकतो आणि दुसरीकडे एकांत मिळावा म्हणून अरविंद लग्नाच्या पहिल्याच रात्री स्वतःच्या आईला आणि भावाला घराबाहेर घालवतो. किती फरक आहे दोघांमध्ये. खोली विकल्यानंतर पार्टनरचा काही पत्ताच नव्हता. श्री त्याची वाट पाहत होता आणि एके दिवशी पार्टनरचा फोन आला. त्याने श्रीला फोर्टला भेटायला बोलावून घेतले. पार्टनर आता राहायला पुण्याला आणि नोकरीला मुंबईत होता. स्वतःची खूप ओढाताण करून घेत आहेस असे श्री त्याला म्हणाला. पण स्वतःच्या मनात येईल तसे जगणाऱ्या पार्टनरला त्याचे काहीच वाटत नव्हते.
श्रीने त्याला खोली विकून पैसे का भरले असे विचारण्याचा प्रयत्न केला, पण पार्टनर त्या विषयावर बोलायला तयार नव्हता. श्रीने आता तो पार्टनर शिवाय जगूच शकत नाही असे म्हटल्यावर कोणीही इतके महत्वाचे नसते की आपण त्याच्याशिवाय जगूच शकत नाही असे पार्टनरने त्याला सांगितले. श्रीने लग्न ठरवल्याचे घरी सांगितल्यापासून जे शीतयुद्ध सुरू झाले होते ते अजूनही सुरूच होते. शेवटी एके दिवशी त्याच्या आईने त्याला लग्नाचे काय ठरवले आहेस असे विचारले. अरविंदने पण देण्या घेण्याचे बोलायला किरणच्या आई वडिलांना आपल्या घरी बोलव असे सांगितले. यावर श्री म्हणाला त्यांनी रजिस्टर लग्न करायचे ठरवले आहे, त्यामुळे हॉल, पत्रिका, रिसेप्शन, जेवणावळी असे काहीच होणार नाही. हे ऐकून श्रीच्या आईने विचारले, हुंड्याचे काय? श्री म्हणाला, हे सगळे नाही म्हणजे हुंडाही नाहीच. आई, मनोरमा, अरविंद सगळे चिडले, पण टोमणे मारण्यापलीकडे ते काहीच करू शकले नाहीत. आतल्यात संतापलेल्या अरविंदने श्रीला जागेचे काय करणार म्हणून विचारले. तेव्हा श्रीने बोरिवलीला ब्लॉक घेतल्याचे सांगितले. बाकीच्यांचे सोडा, पण श्रीच्या आईलाही त्याचे काही कौतुक वाटले नाही. श्री आणि किरणचा अजून ब्लॉकसाठी नंबर लागला नव्हता. आपला ब्लॉक हातात आल्यावर आपण लग्न करूयात असे त्या दोघांनी ठरवले होते. एके दिवशी किरण अचानक दुकानात आली. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तिने श्रीला सांगितले की आपल्याला चंद्रकिरण सोसायटीमध्येच ब्लॉक मिळाला आहे. श्रीने हे कसे शक्य आहे असे विचारल्यावर तिने सांगितले की तिची मैत्रीण दमयंती, जिने तिथे ब्लॉक घेतला होता, ती लग्न करत आहे आणि तो ब्लॉक सोडून ती 10 वर्षांसाठी कॅनडाला जाणार आहे. दोघांनाही खूप आनंद झाला. ब्लॉक ताब्यात आल्यावर किरणच्या बाबांनी काढलेल्या मुहूर्तावर त्या दोघांनी गृहप्रवेश केला. किरण सगळ्यांना उत्साहाने घर दाखवत होती, पण तिचे घरचे सोडले तर कोणालाही कौतुक वाटत नव्हते. उलट श्रीच्या आईला हे सगळे अरविंदला मिळाले नाही म्हणून वाईटच वाटत होते. गृहप्रवेश झाल्यावर पुढच्याच गुरुवारी किरण आणि श्रीने रजिस्टर लग्न केले. लग्नाला किरणचे आई बाबा, अरविंद, मनोरमा, रंजन आणि दमयंती आले होते. पण रजिस्टर लग्न करत असल्याचे पटत नसल्याने श्रीची आई लग्नाला आली नव्हती. लग्न झाल्यावर श्री आणि किरण घरी आईचा आशीर्वाद घ्यायला गेले. आईने किरणला सोन्याच्या 4 बांगड्या आणि श्रीला 500 रुपये दिले. त्या दोघांनीही आईला त्यांच्याबरोबर ब्लॉकमध्ये राहायला येण्यासाठी खूप विनवले, पण माझा जन्म या चाळीतच जाणार असे ती म्हणाली. ते दोघे जायला निघाले तेव्हा मात्र मला विसरू नका, तुमच्याशिवाय या जगात मला कोणी नाहीये असे म्हणून ती रडू लागली. आईचे नेहमीचे वागणे आणि आत्ताचे डोळ्यातले पाणी, काय खरे आणि काय खोटे श्रीला काही समजत नव्हते. त्यानंतर किरणच्या घरी जाऊन त्या दोघांनी तिच्या आई बाबांचा सुद्धा निरोप घेतला आणि मग ते दोघेच त्यांच्या नवीन घरात प्रवेश करण्यासाठी तिथून निघाले. घरात प्रवेश केल्यावर श्रीने किरणला जीवात जीव असेपर्यंत तो तिला सांभाळेल असे वचन दिले.
किरणच्या डोळ्यात पाणी आले. तिने त्याला कडकडून मिठी मारली आणि इतक्यात दारावरची बेल वाजली. दार उघडून बघतात तर दारात आई, रंजन आणि अरविंद उभे. त्रासलेला अरविंद म्हणाला, रंजनने तुझी आठवण काढून जीव नकोसा केला, त्यामुळे इथे त्याला घेऊन यावे लागले. आईला आणि रंजनला श्रीकडे सोडून अरविंद निघून गेला. ती रात्र श्री आणि किरणला त्या दोघांच्या मध्ये आई आणि रंजनला झोपवून काढावी लागली. त्यावेळेला आपल्याला हवा तेव्हा तिसरा माणूस न जाणे हाच नरक हे पार्टनरचे शब्द आठवले. आतापर्यंत श्रीने स्वतःहून किरणला त्याच्या घरच्यांच्या स्वभावाबद्दल काही सांगितले नव्हते. पण लग्न झाल्यानंतरच्या या 4 दिवसातच किरणला त्याच्या घरच्यांच्या विक्षिप्त वागण्यातून त्यांचे स्वभाव कळू लागले होते. 4 दिवस आई आणि रंजन श्रीच्या घरी राहिले, पण शेवटी इथे करमतच नाही असे कारण देऊन त्याच्या आईने तिथून मुक्काम हलवला. आता तरी आपल्याला आणि किरणला एकांत मिळेल असे श्रीला वाटले. पण तेवढ्यात किरणच्या आईच्या शेजारी राहणाऱ्या सुरेशने घरी येऊन किरणच्या आईला माइल्ड हार्ट अटॅक आल्याचे आणि त्यांना केईएम हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्याचे सांगितले. किरण आणि श्री तसेच हॉस्पिटलमध्ये गेले. यातून आई काही बाहेर आली नाही. किरणचे लग्न झाले, आता मी सुटले असे म्हणून त्यांनी जीव सोडला. त्यामुळे 14 दिवस किरण तिच्या माहेरी बाबांबरोबरच राहिली. हे सगळे श्रीने पार्टनर भेटल्यावर त्याला सांगितले. आज तो किरणला घ्यायला तिच्या माहेरी गेला तर तिच्या बाबांनी भगवे कपडे घातले होते. त्यांनी संन्यास पत्करला होता. सुखाचा संसार करा असे बोलून त्यांनी त्या दोघांना आशीर्वाद दिला आणि त्यांच्या घराची चावी किरणला देऊन मागे वळून न पाहता ते तिथून निघून गेले. किरण आणि श्री त्यांच्या घरी आले आणि इतके दिवस ज्या एकांताच्या क्षणांची ते वाट बघत होते ते क्षण आले आणि त्यांचा सुखी संसार सुरू झाला. फ्रीज पासून घराला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्यांनी घेतल्या. एके दिवशी अचानक दमयंती आली. येताना ती घराचे फर्निचर घेऊन आली. हे सगळे काय आहे असे किरणने विचारल्यावर दमयंतीने सांगितले की तिच्या बाबांनी तिला न विचारताच घरासाठी फर्निचर बनवून घेतले होते, पण आता ती कॅनडाला जात असल्याने तिला त्याचा काही उपयोग नव्हता. किरण नको नको म्हणत असतानाही दमयंतीने ते सगळे फर्निचर किरणच्या घरात लावलेच. घराला एक वेगळेच रूप आले. फर्निचर आले त्याच्या पुढच्याच आठवड्यात श्रीच्या घरचे जेवायला म्हणून अचानक श्रीच्या घरी आले. पण घरातले एवढे फर्निचर बघून सगळ्यांचे तोंड पडले. आईने पुन्हा सगळ्या वस्तूंच्या किमती विचारायला सुरुवात केली. असेच फर्निचर दादरच्या घरात करायचे झाले तर किती खर्च होईल असे ती विचारू लागली. श्रीला म्हणाली, हळूहळू खूप पैसे साठवले होतेस. अरविंद म्हणाला, माझा तर सगळा पैसा औषध पाण्यातच खर्च होतोय.
यावर आई त्याला म्हणाली, काळजी करू नकोस, तू पण हळूहळू सगळं घेशील, तू काही हातात बांगड्या भरल्या नाहीस. मनोरमा पण तिरसटपणे काहीतरी बोलली. सगळं ऐकून घेतल्यावर शेवटी श्री म्हणाला, हे सगळे किरणच्या मैत्रिणीने दमयंतीने दिले आहे, यात माझे काहीच कर्तृत्व नाहीये, यावर तुझे नशीब तरी चांगले आहे, असे अरविंद म्हणाला. श्रीच्या घरच्यांचे बोलणे किरणला आवडले नव्हते. त्याहूनही श्री त्यांना काहीच बोलत नाहीये ही गोष्ट तिला अजिबातच आवडली नव्हती. सगळे निघून गेल्यावर ती श्रीला याबद्दल खूप बोलली. श्रीने तिचेही सगळे ऐकून घेतले. किरणने श्रीच्या आईचा स्वभाव आता चांगलाच ओळखला होता. तिच्या ही गोष्ट लक्षात आली होती की खोटं बोलून बोलून काहीतरी कारणे देऊन आई श्रीकडून त्यांना हव्या त्या गोष्टी उकळत होत्या. कधी फणसे मावशींना द्यायचे म्हणून 2 साईड टेबल्स, तर कधी मनोरमाच्या बहिणीला द्यायचे म्हणून टी सेट मधल्या बशा आणि बरेच काही. किरण मध्ये मध्ये मुद्दाम दादरला घरी चक्कर मारत होती. त्यामुळे तिच्या हे लक्षात येत होते की दुसऱ्यांना देण्यासाठी म्हणून घेतलेल्या वस्तू घरातच वापरल्या जात आहेत. या गोष्टींची खात्री ती फणशांच्या मावशीकडून बातमी काढून करत होती. अरविंद सुद्धा अजूनही श्रीच्या नावावर दुकानातून फुकट औषधे नेतो हे सुद्धा तिला माहित होते. घरचे आपल्याला फसवत आहेत हे कळूनही श्री घरच्यांना काही बोलत नाही म्हणून किरण खूप संतापायची आणि मग आठवडा आठवडाभर अबोला धरायची. श्री त्याच्या आयुष्यात घडलेल्या सगळ्या गोष्टी नित्य नियमाने पार्टनर पर्यंत पोहोचवत होता. गेले वर्षभर आपण बायको सांभाळू की आई सांभाळू यामध्येच अडकलो आहोत असे त्याने पार्टनरला सांगताच पार्टनरने घरात पाळणा हलवण्याचा सल्ला दिला, ज्यामुळे बायको आणि आई दोघेही बदलतील असे तो म्हणाला. आता पार्टनर जागा मिळाली की मुंबईत पुन्हा राहायला येणार होता. हे ऐकून श्रीला खूप आनंद झाला. तो पार्टनरला म्हणाला, तुझ्या राहण्याची सोय मी करतो. आनंदातच श्री घरी आला. आता कधी नव्हे ते त्याला पार्टनरच्या उपयोगी पडता येणार होते. त्याला एवढे खुश बघून किरणच्या लक्षात आले की आज पार्टनर भेटला असणार. तिने विचारताच श्री किरणला म्हणाला की पार्टनरला राहण्यासाठी जागा हवी आहे आणि आपण ती देऊ शकतो. किरणला काही समजले नाही. श्रीने तिला आठवण करून दिली की तिच्या बाबांनी संन्यास घेताना त्यांच्या घराची चावी किरणला देऊन टाकली होती. हे ऐकून किरणच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले.